हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत सोयाबीनची चमचमीत अशी भाजी. साहित्य पाहूयात. इथे मी एक वाटी सोयाबीन भिजवून घेतलेले आहेत. एक मोठ्या आकाराचा टोमॅटो चिरून घेतलेला आहे बारीक, थोडीशी हिरवी कोथिंबीर, 2 मीडियम आकाराचे कांदे आणि फोडणीसाठी कढीपत्ता घेतलेला आहे. तर आता तेल तापवून घेऊयात कढईमध्ये. त्याच्यामध्ये सर्वात अगोदर मोहरीची फोडणी द्यायची, मोहरीनंतर जिरी आणि त्यानंतर कढीपत्ता याची आपल्याला फोडणी द्यायची आहे. त्यानंतर आपण जो बारीक चिरून घेतलेला कांदा आहे तो देखील तेलामध्ये परतून घेणार आहोत आपण. अतिशय छान अशी रेसिपी आहे आणि सोयाबीन आपल्या शरीरासाठी किती पौष्टिक आहे हे तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. खूप सारं प्रोटीन या सोयाबीनमध्ये असतं आणि त्याची भाजी नक्कीच आपण सगळ्यांनी करून खाल्ली पाहिजे. त्यासाठीच ह्या भाजीची रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करते. कांदा आपल्याला गुलाबी रंगावरती इथे छोटा परतून घ्यायचा आहे. कांदा गुलाबी रंगावरती परतून झाल्यानंतर आपल्याला लसूण आणि आल्याची पेस्ट घालायची आहे. इथे माझ्याकडे लसूण आणि लाल मिरची अशी मी वाटून ठेवलेली होती, तीच मी इथे ॲड केलेली आहे. त्या जागी तुम्ही हिरवी मिरची देखील घालू शकता किंवा लसूण आणि आल्याची पेस्ट देखील ॲड करू शकता तुमच्या चॉईसनुसार. आता हे छान एकसारखं परतून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, अगोदर कांदा परतून घ्यायचा आणि त्यानंतर आलं लसणाची पेस्ट घालायची नेहमी, नाहीतर काय होतं, अगोदरच आलं लसणाची पेस्ट आपण तेलात टाकली तर ती कढईला चिकटून राहण्याची शक्यता असते आणि मग ते आपली भाजी खाली करपण्याची किंवा लागण्याची शक्यता असते. त्यामुळे अगोदर कांदा परतून घ्यायचा, त्यानंतर आलं लसणाची पेस्ट आणि मग टोमॅटो. आता टोमॅटो टाकल्यानंतर आपण हे एकत्र असं परतून घेणार आहोत छानपैकी आणि हे सॉफ्ट झाले ना टोमॅटो की आपण मग नंतर मसाले ॲड करणार आहोत. कांदा टोमॅटो आता छान परतून होत आलेला आहे आपला. आता आपण हिरवी कोथिंबीर जी चिरून घेतलेली होती ती आता इथे टाकून घेणार आहोत. कोथिंबीरीमुळे सुगंध देखील छान येतो आणि भाजी दिसायला सुद्धा सुंदर दिसते. आता कोथिंबीर टाकल्यानंतर आपण पुन्हा एकदा हे एकसारखं मिक्स करून घेणार आहोत आणि या स्टेजला मी इथे चवीनुसार 1.5 चमचा मीठ ॲड केलेलं आहे. मीठ टाकल्यानंतर टोमॅटोला चांगलं पाणी सुटून येतं आणि भाजीला टेस्ट देखील छान लागते. आता या स्टेजला तुम्ही पाहू शकता तेल जे आहे ते सुटायला सुरुवात झालेली आहे, म्हणजेच आता आपण मसाले टाकू शकतो. तर ह्याच्यामध्ये मी अर्धा चमचा हळद घातलेली आहे, 1 चमचा लाल तिखट मसाला घातलेला आहे, 1 चमचा गरम मसाला घातलेला आहे आणि तुमच्या चवीनुसार एव्हरेस्ट मसाला किंवा धना पावडर तुम्ही ॲड करू शकता. असे सगळे मसाले आपण मिक्स करून घ्यायचे आणि कांदा टोमॅटो पुन्हा एकदा छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे. कोणतीही भाजी असेल आणि तिला जर छान टेस्ट येण्यासाठी अगोदर तो मसाला छान परतून घेणं हेच त्याचं खरं सार असतं. आता पाहू शकता तेल किती छान सुटलेलं आहे, म्हणजेच आपली भाजी अतिशय टेस्टी होणार आहे. आता तेल सुटल्यानंतरच आपण हे भिजवलेले सोयाबीन त्याच्यामध्ये घालणार आहोत आणि वरतून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. असे हे सोयाबीन टाकल्यानंतर एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता किती सुंदर आणि सुरेख वाटतंय.
तुम्ही ही भाजी पातळ देखील बनवू शकता, परंतु मी ही सकाळी टिफिनसाठी बनवत आहे, त्याच्यामुळे मी ही सुकी बनवत आहे. आत्ता ही सोयाबीनची भाजी आपण एक वाफ काढून घेणार आहोत. 7 ते 8 मिनटं एक छान झाकण लावून ठेवायचं आहे आपल्याला बाजूला. अजिबात पाणी घालण्याची गरज नाही, कारण झाकण काढल्यानंतर त्याला ऑलरेडी थोडंसं पाणी सुटलेलं असतं, त्याच्यामुळे मला ही सुकी भाजी बनवायची होती. पाहू शकता झाकण काढल्यानंतर 7 ते 8 मिनिटांनंतर आता आपली सोयाबीनची भाजी ही रेडी झालेली आहे. तर मला सकाळी गडबडीमध्ये टिफिन पॅक करायचं होतं, त्याच्यामुळे मी ही भाजी पटकन अशीच शूट केलेली होती. त्याच्यामुळे कॅमेऱ्याचा अँगल आणि जर प्रेझेंटेशनमध्ये काही मिस्टेक असेल तर एक्स्ट्रीमली सॉरी, थोडंसं समजून घ्या. सकाळी खूप गडबड असते आणि मला ही भाजी ॲक्च्युली मी नेहमीच बनवते, पण ऋत्विकचे बाबा म्हणाले तू इतकी छान भाजी बनवतेस तर तुझी रेसिपी तूही शेअर कर, सोयाबीनची भाजी खूप छान असते. म्हणून मग म्हटलं ठीक आहे, तर आज आपण ती प्रेझेंट करूयात. तर आता मी इथे भाजीसोबतच चपात्यासुद्धा बनवून घेतल्या आणि अशा प्रकारे माझा टिफिन बनवून झालेला आहे. तुम्हाला सोयाबीनची भाजी कशी वाटली मला नक्की कमेंट करून कळवा आणि ही रेसिपी तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. आणि जर चॅनलवरती नवीनच असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.